Rajthackare आणि उध्दव ठाकरे एकत्र, कोणाचा बाजार उठेल आणि काय होईल? महाराष्ट्राच्या राजकारणात जर एखादी गोष्ट भूकंप आणू शकते तर ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं. ही केवळ चर्चा नाही, तर एक राजकीय सुनामी आहे जी अनेकांचा बाजार उठवू शकते आणि राज्याच्या सत्तेचं गणितच बदलून टाकेल. चला आता एकदम कडक पद्धतीनं पाहूया, जर हे ठाकरे बंधू एकत्र आले तर काय काय होईल आणि कोणाचं दुकान बंद होईल. राज ठाकरेंच्या मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचं एकत्र येणं म्हणजे महायुतीसाठी, अर्थात भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यासाठी साक्षात यमदूतच. का? कारण राज आणि उद्धव यांचा मराठी माणसाचा मुद्दा आणि हिंदुत्वाचा ब्रँड एकत्र आला तर महायुतीची मराठी मतं आणि हिंदुत्वांची मक्तेदारी धोक्यात येईल. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि कोकणात महायुतीचा गड पूर्णपणे ढासळेल. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला असली शिवसेना म्हणून टिकवणारा आधारच राज उद्धव युतीमुळे कोसळेल. शिंदे गटाची ताकद आहे ती शिवसेनेच्या नावावर आणि मराठी मतांवर, पण राज आणि उद्धव एकत्र आले तर मराठी माणसाला खरा चेहरा म्हणून ठाकरे बंधूंचीच ओळख पक्की होईल. शिंदे गटाला भाजपच्या छत्राखाली लाचारपणे शरण जावे लागेल, नाहीतर त्यांचं राजकीय भवितव्य अंधारात जाईल. अजित पवारांचं काय होईल? अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष सध्या महायुतीत ज्युनियर पार्टनर म्हणून तग धरून आहे, पण राज आणि उद्धव युतीमुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही ठाकरे बंधूंचा प्रभाव वाढेल. अजितदादांची मतपेटी खचेल आणि त्यांचं राजकीय वजन शून्याच्या दिशेने जाईल. त्यांना पुन्हा शरद पवारांकडे परतण्याशिवाय मार्ग उरणार नाही. भाजपसाठी काय डोकेदुखी वाढेल? भाजपला महाराष्ट्रात सत्ता टिकवायची असेल तर मराठी मतं आणि हिंदुत्वाचा चेहरा हवा. राज ठाकरेंनी यापूर्वीच भाजपला अनेकदा अडचणीत आणलं आहे आणि आता ठाकरेंसोबत त्यांची युती झाली तर भाजपची हिंदुत्व अधिक विकास ही रणनीती फस्स होईल. मराठी अस्मितेचा मुद्दा ठाकरे बंधूंनी हायजॅक केला तर भाजपला शहरी आणि ग्रामीण मतदारांमध्ये मोठं नुकसान होईल. मराठी अस्मितेचा नवा अध्याय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं म्हणजे मराठी अस्मितेला पुन्हा एकदा उदय. राज यांचा आक्रमक मराठी माणसाचा अजेंडा आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा पारंपरिक पाया यामुळे मराठी मतदार पुन्हा एकजुटीने ठाकरे बंधूंभोवती गोळा होतील. बँकांमधील मराठी भाषेचा आग्रह असो वा स्थानिकांच्या हक्कांचा मुद्दा, हे दोघे मिळून महाराष्ट्राचं नवं आंदोलन उभं करतील. राज ठाकरे जर युतीत सामील झाले तर मनसेची आक्रमक शैली आणि तरुण मतदारांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळेल. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाला असला तरी पुढची निवडणूक ते महायुतीला जबरदस्त टक्कर देतील. मुंबईत ठाकरे राजवट परत येणार का?
मुंबई ही शिवसेनेची कर्मभूमी, पण सध्या शिंदे गट आणि भाजप यांचा प्रभाव आहे. राज उद्धव युतीमुळे मुंबई महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाकरे बंधूंची ताकद वाढेल. मनसेची आक्रमक शैली आणि शिवसेनेची संघटनात्मक ताकद यामुळे मुंबईत पुन्हा एकदा ठाकरे राजवट परत येऊ शकते. या दोघांचं मिश्रण म्हणजे हिंदुत्वाचं एक नवीन समीकरण, जे भाजपच्या हिंदुत्वाला थेट आव्हान देईल. मराठी माणूस आणि हिंदुत्व यांचा कॉकटेल तयार झाला तर महाराष्ट्रात राजकीय भूकंप अटळ आहे. पण खरंच ते एकत्र येतील का? राज ठाकरे यांच्या राज ठाकरे यांनी नुकतंच सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणं कठीण नाही. आमचे वाद किरकोळ आहेत, maharastra मोठा आहे. उद्धव ठाकरे यांनीही मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर अनेकदा राज यांच्याशी जवळीक दाखवली आहे. पण दोघांचा अहंकार, वेगवेगळ्या राजकीय विचारसरणी आणि भूतकाळातील कटुता यामुळे ही युती प्रत्यक्षात येणं सोपं नाही. तरीही जर हे खरंच घडलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे युग पुन्हा अवतरेल हे नक्की. राज आणि उद्धव एकत्र आले तर महाराष्ट्रात फक्त राजकीय भूकंपच होणार नाही, तर अनेकांचं दुकान बंद होऊन नवं राजकीय चित्र उभं राहील. शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांना सळो की पळो करून सोडणारी ही युती मराठी माणसाच्या मनात पुन्हा आशेची पालवी फुटवेल. पण प्रश्न एकच आहे, हे ठाकरे बंधू खरंच एका मंचावर येतील का, की ही फक्त चर्चेची फटाकडी ठरेल? वेळच सांगेल.
ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार, काय तो कामाचं बोला यार.